नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक अत्यंत हेल्दी रेसिपी, ती म्हणजे नाचणीचे पौष्टिक लाडू. आपण इथे गूळ आणि साखर न घालता आपण इथे नाचणीचे लाडू बनवणार आहोत. ही सोपे आहेत, झटपट होतात. ज्यांना डायबिटीस आहे ते सुद्धा हे याचं सेवन करू शकतात किंवा मुलांना सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. शिवाय जे वेट लॉस करतात त्यांच्यासाठी सुद्धा हे लाडू अगदी उपयोगी आहेत. याच लाडवांची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण बघणार आहोत अत्यंत हेल्दी रेसिपी. ही तुम्ही डाएटसाठी सुद्धा वापरू शकता. शिवाय ज्यांना डायबिटीस आहे ते सुद्धा हे व्यक्ती ही रेसिपी खाऊ शकतात. तर आज आपण जी हेल्दी रेसिपी बघणार आहोत ती आहे नाचणीचे पौष्टिक लाडू. इथे आपण कुठेही गूळ वापरला नाहीये किंवा साखर वापरली नाहीये. हे न वापरता सुद्धा आपण मस्त असे नाचणीचे लाडू करू शकतो. तर अत्यंत हेल्दी रेसिपी आहे. नाचणीमध्ये फायबर, आयर्न, लोह, प्रोटीन्स हे भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे नाचणी ही आपल्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहे. शिवाय लहान मुलांना सुद्धा तुम्ही हे नाचणीचे लाडू देऊ शकता. फक्त दिवसातून एकच लाडू खा, जास्त प्रमाणाचं सेवन करू नका, कारण कुठलीही गोष्ट जास्त झाली की ती आपल्याला शरीराला अपाय ठरू शकते. शिवाय आपण इथे खजूरसुद्धा वापरलेला आहे. यामध्ये आयर्नचं प्रमाणसुद्धा भरपूर आहे. खजूर हा आपल्या शरीरासाठी खूप छान असतो. बऱ्याच मुलांनासुद्धा खजूर हा आवडत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे जर लाडू करून दिलेत तर मुलं नक्कीच आवडीने खातील. किंवा जे वेट लॉस करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा लाडू अत्यंत चांगला आहे. नाचणी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. कंबरदुखीवर किंवा केस गळतीवर सुद्धा हे लाडू अत्यंत चांगले आहेत. तर यासाठी आपण इथे 2 कप म्हणजेच 2 वाट्या आपण इथे नाचणी घेतले. ज्या वाटीने तुम्ही नाचणी घ्याल त्याच वाटीने आपल्याला इथे 1 कप खजूर घ्यायचा आहे. सेम आपल्याला वाटी वापरायची आहे. तर 2 वाट्या नाचणीला आपण 1 वाटी खजूर घेणार आहोत. इथे आपण खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे काजू, पिस्ता, बदाम याचे काप घेतलेले आहेत आणि वेलची पावडर चवीनुसार घेतलेली आहे. इथे मी मुद्दामून नाचणी घेतले आणि आपण इथे नाचणीचं पीठ हे घरी बनवणार आहोत. आपण इथे कमी प्रमाणात नाचणी घेतले म्हणून हे घरी बनवू शकतो. जर तुमची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही चक्कीवरती दळून आणू शकता. जर तुमच्याकडे घरात नाचणीचं पीठ असेल तर तुम्ही ते सुद्धा इथे वापरू शकता. तर आता आपण प्रथम ही जी आपण इथे 2 कप नाचणी घेतले ती आता आपण हलकीशी भाजून घेणार आहोत. तर आता आपण नाचणी भाजायला सुरुवात करूया. आता आपला इथे पॅन हा तापलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 कप नाचणी.
मंद आचेवर आपल्याला 1-2 मिनिटं साधारण आपल्याला ही नाचणी भाजून घ्यायची. भाजून घेतल्यामुळे काय होतं, पीठही खूप छान होतं आणि आपल्याला लाडू करताना पीठ हे जास्त भाजावं लागत नाही. 1-2 मिनिटं आपल्याला ही नाचणी चांगली भाजून घ्यायची. जेव्हा आपण ही नाचणी घेतो तेव्हा यामध्ये कधी कधी कचरा असतो, त्यामुळे नाचणी ही व्यवस्थित अशी साफ करून घ्यायची. आपल्याला नाचणी ही मंद आचेवरच भाजायची, फुल गॅस करू नका. नाचणी भाजून घेतल्यामुळे छान लाडू पण आपले चांगले खमंग होतात. फक्त जर तुमची क्वांटिटी जास्त असेल, तुम्हाला भरपूर प्रमाणात लाडू करायचे असतील तर तुम्ही नाचणीचं पीठ हे बाहेरनं दळून आणू शकता. आपण घरच्या घरीसुद्धा कमी प्रमाणात नाचणीचं पीठ हे चांगलं मिक्सरवर करू शकतो. 1-2 मिनटं झालेली आहेत, हलकासा नाचणीचा रंग बदलल्यासारखा दिसतोय. तर आता आपण इथे गॅस हा बंद करूया. आता आपण ही नाचणी काढून घेऊया. इथे मी एक परात घेतले, यामध्ये आता आपण ही नाचणी काढून घेणार आहोत. अशी व्यवस्थित जरा पसरवून घ्यायचे आणि आपल्याला ही नाचणी चांगली थंड करायची, म्हणजे थंड झाली की आपलं पीठसुद्धा हे छान होईल. तर आता आपण पूर्ण अशी थंड करूया. आपली नाचणी थंड होते तोपर्यंत आपण खजूर आहेत हे चांगले तुपावरती भाजून घेऊया. आपला पॅन इथे तापलेला आहे. आता आपल्याला यामध्ये 1 टेबलस्पून हे तूप घालायचं आहे, साजूक तूप घालायचं आहे. यामध्ये आपल्याला आता 1 कप हा बिया काढून घेतलेला खजूर घालायचा आहे. आपल्याला तुपावरती खजूर हा छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे लाडू पण छान खमंग होतात आणि खजूरसुद्धा चांगला मऊ होतो. आपल्याला हे 1 मिनिटभर चांगलं परतवून घ्यायचं आहे. मंद आचेवरच आपल्याला हे छान असे मऊ करून घ्यायचे. इथे तुम्ही काळा खजूरसुद्धा वापरू शकता, पण आत्ता माझ्याकडे हा खजूर होता म्हणून मी इथे हा वापरलाय. खजूरसुद्धा आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. खरंच हे लाडू तुम्ही मुलांना पण द्या. फक्त लाडू खाताना एकच लाडू खायचा, जास्त प्रमाणात त्याचं सेवन करू नका, नाहीतर काय होतं, कुठलीही गोष्ट अतिप्रमाणात खाल्ली की ते आपल्या शरीराला बाधू शकते. आणि मुलांना जर हे लाडू दिले तर त्यांना चॉकलेटचे लाडू आहेत असं सांगून मुलं नक्कीच आवडीने खातील, कारण आजकाल मुलांना चॉकलेट्स इतकी आवडतात, त्यामुळे ते काही पौष्टिक तर खातच नाहीत, नुसती चॉकलेट खात असतात. तर असं तुम्ही करून त्यांना दिलेत तर चॉकलेटचे लाडू बनवलेत असं सांगून सुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता आणि ते लाडू मुलं नक्कीच आवडीने खातील. हे बघा, तुपावर परतवल्यामुळे काय होतं, असा खजूरसुद्धा चांगला मऊ होतो आणि लाडू आपले छान खमंग होतात. आपला खजूर पण आता चांगला मऊ झालाय. आता आपण हा खजूर जो आहे हा काढून घेऊया. तर मी याच वाटीमध्ये हा खजूर काढून घेणार आहे, कारण खजूरसुद्धा आपल्याला पूर्ण हा थंड करायचा आहे.
हे बघा, तुपावर भाजल्यामुळे याचा रंगसुद्धा खूप छान आलाय आणि लाडूसुद्धा आपले खूप छान चविष्ट बनतात. आता आपण ड्रायफ्रूट्सचे तुकडे जे केलेले आहेत ते आपण तुपावर भाजून घेऊया. पुन्हा एकदा मी यामध्ये 1 टेबलस्पून तूप घालणार आहे. यामध्ये आपण घालणार आहोत काजू, बदाम, पिस्त्याचे तुकडे. इथे मी प्रमाण असं काही घेतलं नाहीये, जसे तुम्हाला आवडतील तशी तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता, आवडीनुसार आपल्याला घ्यायचे. हे सुद्धा आपल्याला छान तुपावरती असे परतवून घ्यायचे, म्हणजे याने सुद्धा लाडवांना छान चव येते आणि ड्रायफ्रूटचे तुकडे सुद्धा छान लागतात. कधी कधी मुलांना ड्रायफ्रूट्स आवडत नाही तर तुम्ही असे परतवून याची पावडर सुद्धा करून घालू शकता. हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजायचा आहे, गुलाबीसर करायचे आहे. हे बघा, आपला रंग सुद्धा ड्रायफ्रूटचा बदललेला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि गॅस हा बंद करूया. तर आता मी इथे गॅस हा बंद केलेला आहे. आता आपल्याला हे ड्रायफ्रूटचे जे तुकडे आहेत तुपावर भाजलेले हे सगळे काढून घ्यायचे आहेत. तर आपले ड्रायफ्रूटचे तुकडे सुद्धा इथे छान तुपावर भाजून झालेले आहेत. आता आपण हे सुद्धा थंड करूया आणि आपली नाचणी आता थंड झाली आहे का ती बघूया. हे बघा, आपली इथे नाचणी आता चांगली थंड झालेली आहे. तर आता आपण याचं मिक्सरवरती पीठ तयार करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण मिक्सरवरती याचं पीठ बनवतो आपल्याला असं रवाळ टेक्स्चर अजिबात नको आहे. तर नाचणीचं तुम्ही एकदम रवाळ पीठ केलं तर लाडू खाताना अशी कचकच लागल्यासारखं होईल, त्यामुळे असं जरा हलकंसं मौसूद करायचं आहे. यासाठी आपण इथे मिक्सरचं जे चटणीचं भांडं असतं ते आपण वापरणार आहोत. म्हणजे त्यामध्ये कसं होतं की लाडवाचं पीठ हे छान असं मौसूद निघून येतं आणि आपले लाडूसुद्धा छान मौसूद होतील. नाचणीचं पीठ हे जास्त रवाळ राहिलं तर लाडू खाताना अशी कचकच लागल्यासारखं होईल, तर त्यामुळे आपण पीठ हे छान असं मौसूद करून घेणार आहोत. तर आता आपण याचं पीठ बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. इथे आपण चटणीचं भांडं वापरणार आहोत, कारण ह्या चटणीच्या भांड्यातील ब्लेडला थोडी धार जास्त असते, त्यामुळे पीठ हे आपलं छान होऊ शकतं. त्यामुळे आपण इथे चटणीचं भांडं वापरणार आहोत. तर आता आपण इथे थोडी थोडी नाचणी ही घालणार आहोत, एकदम आपल्याला जास्त घालायची नाहीये, थोडी थोडी करून याचं पीठ करून घ्यायचंय. तर इथे मी थोडी नाचणी घातलेली आहे. आता मी याचं पीठ करून घेते. आपले इथे नाचणीचं पीठ हे मस्त तयार झालंय, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती छान टेक्स्चर आलंय. आपलं टेक्स्चर बघा किती मस्त आलंय आणि एकदम असं मौसूद छान झालंय, अजिबात भरपूर असं रवाळ झालेलं नाहीये. आता आपण हे जे नाचणीचं पीठ आहे हे चांगलं चाळून घेणार आहोत. म्हणजे काय असतं, कुठे कुठे समजा नाचणीचे कुठे तुकडे राहिले असतील, म्हणजे नाचणी भाजताना कुठे कच्चट राहिली असेल तर ती आपली नाचणी व्यवस्थित चाळली जाईल आणि छान आपल्याला मौसूद पीठ मिळेल. हे पीठ हे चाळून घेऊया. तर आता मी इथे चाळणी घेतली आणि यावरती आता आपण हे पीठ घालायचं आहे.
आता आपण हे चाळून घेणार आहोत, म्हणजे छान असं आपल्याला मऊसूत पीठ मिळेल. जी आपली पिठाची चाळणी असते ती आपल्याला घ्यायची, म्हणजे त्याने असं छान मऊसूत पीठ मिळू शकतं आपल्याला. आणि जर कुठे तुकडे राहिले असतील नाचणीचे, म्हणजे अख्खी नाचणी कुठे राहिली असेल तर ती सुद्धा छान चाळणीमध्ये राहील आणि मुळात लाडवामध्ये आपल्या कचकच राहणार नाही. आता आपण नाचणी चाळल्यावरती हे बघा, थोडीशी नाचणी आपली कुठेतरी कच्चट राहिली होती ती आपली राहिली, किंवा जर काही अजून त्यामध्ये असेल तर तेही छान चाळलं जातं. आणि हे बघा, छान असं मौसूद पीठ आपलं पीठ एकदम मस्त तयार झालेलं आहे. आता मी अशीच बाकीचं सुद्धा नाचणीचं पीठ तयार करून घेते आणि ते सुद्धा चाळून घेते. हे बघा, आपलं सगळं पीठ हे करून झालेलं आहे. आता आपण हे तुपावरती भाजायला घ्यायचं आहे. तर आता आपण हे तुपावरती भाजायला सुरुवात करूया. याच पॅनमध्ये आपण लाडवाचं पीठ भाजणार आहोत, ज्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स आणि खजूर भाजले होते. तर आपला पॅन इथे चांगला तापलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी म्हणजे हाफ कप हे साजूक तूप. आपलं तूप चांगलं तापलं आहे. यामध्ये आपण हे जे आता पीठ तयार केलं हे घालायचं आहे. आता आपल्याला हे पीठ चांगलं मंद आचेवर तुपावर छान असं भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय होणार आहे, आपल्याला जास्त वेळ आता भाजायला लागणार नाही, कारण आपण आधीच नाचणी ही चांगली भाजून घेतली, त्यामुळे आपल्याला कमी वेळ लागेल. इथे मी अर्धा कप तूप हे आधी घेतलेलं आहे. जर आपल्याला वाटलं की तूप कमी पडतंय तर आपण तूप हे वापरू शकतो अजून. 1-2 मिनिटं आपल्याला आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. जर यामध्ये तूप थोडं जास्त झालं तर आपल्याला नाही तर परत पीठ हे घालावं लागेल, नाहीतर मग लाडू आपले तुपकट होऊ शकतात. अगदीच लागलं वरती की असं वाटतंय आपल्याला की खूप वाटतंय कमी, तर साधारणतः 1 ते 2 टेबलस्पून आपण हे तूप इथे एक्स्ट्रा घालू शकतो. फक्त यापेक्षा जास्त घालू नका, नाहीतर मग लाडू खूप तुपकट होऊ शकतात. नाचणीचं पीठ भाजतो आपण तेव्हा आपल्याला समजत नाही की नाचणीचं पीठ कितपत भाजलं आहे, कारण जसा बेसनाला आपण भाजल्यावरती छान सुगंध येतो तसं नाचणीच्या पिठाला अजिबात सुगंध येत नाही. तर साधारणतः 1-2 मिनटं परतून झाली की समजायचं आपलं नाचणीचं हलकासा रंग बदलला की समजायचं आपलं नाचणीचं पीठ हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे. थोडंसं मला तूप कमी वाटतंय तर मी इथे फक्त एकच चमचा हे तूप घालणार आहे. तर आपण इथे फक्त एकच टेबलस्पून हे तूप घालणार आहोत, यापेक्षा जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर आपले लाडू हे तुपकट होतील.
1 मिनिट अजून आपल्याला परतवून घ्यायचं आहे की आपलं लाडवाचं पीठ हे छान भाजलं जाईल. तर आता हे बघा आपलं हळूहळू असं थोडंसं आता आपलं हे भाजून झालेलं आहे. हे बघा असं मऊसूद आपल्याला दिसतंय, म्हणजे आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तर आता आपण गॅस इथे बंद करूया. आता आपण हे जे पीठ आहे भाजलेलं हे काढून घेऊया. तर इथे मी परात घेतली आहे, हीच परात घेतली ज्यामध्ये आपण नाचणीचं पीठ काढलं होतं. तर यामध्ये आता आपण भाजलेलं नाचणीचं पीठ आहे हे काढून घेणार आहोत. तर आता आपल्या इथे नाचणीचं पीठ हे काढून झालेलं आहे. आता आपण हे थोडंसं मोकळं करूया, म्हणजे जरा थंड होईल. आता आपल्याला हे पूर्ण थंड करायचं आहे. तर आता आपण हे चांगलं थंड करूया. आता आपलं नाचणीचं पीठ हे चांगलं थंड झालं आहे. बघा किती छान भाजलं गेलं आहे, रंगसुद्धा खूप छान आला आहे. आता आपल्याला घालायचे आहेत हे तुपात भाजलेले खजूर. आता आपण हे सर्व मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं छान मऊसूत वाटलं जाईल आणि लाडूसुद्धा छान असे वळले जातील. तर आता आपण हे मिक्सरवरती वाटून घेऊया. हे एकत्रच वाटायचं आहे. काय होतं, नुसतंच जर तुम्ही खजूर वाटायला गेलात तर ते पूर्ण चिकट होऊन मिक्सरच्या भांड्याला चिकटू शकतं आणि मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होऊ शकतं. त्यामुळे आपण ह्या नाचणीच्या पिठाबरोबरच हे वाटून घेणार आहोत, म्हणजे छान एकत्र असं वाटलं जाईल आणि बाइंडिंगसुद्धा छान होईल. तर आता आपण हे छान वाटून घेऊया. हे बघा आपलं छान असं वाटून झालेलं आहे. बघा किती मस्त रंग आलाय, अगदी जसं चॉकलेट असतं तसंच दिसतंय. हे बघा साधारणतः असा मुटका आपल्याला वळता येतोय, म्हणजे आपलं परफेक्ट पीठ हे वाटून झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. आता मी हे पीठ काढून घेतले, असंच मी आता बाकीचं पीठसुद्धा वाटून घेते. हे बघा आपलं सगळं इथे पीठ हे छान करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे तुपावर भाजलेले ड्रायफ्रूटचे तुकडे आणि वेलची पावडर चवीनुसार. आता आपल्याला हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून साजूक तूप. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण लाडू बांधायला सुरुवात करूया. जर तुम्हाला वाटलं की तूप कमी आहे, अजून लाडू बांधले नाही जात आहेत, तर तुम्ही इथे तूप हे अजून घालू शकता, फक्त जास्त घालू नका. हे बघा छान लाडू आपले वळले जात आहेत. आता कुठेही तुपकट झालेले नाही आहेत.
किती मस्त झाले आपला लाडू, अगदी असे चॉकलेटचे लाडू असल्यासारखे दिसतंय. मुलं नक्कीच आवडीने खातील. तर आता आपला इथे एक लाडू हा तयार झालेला आहे. आता आपण असे बाकीचे लाडूसुद्धा तयार करून घेऊया. आपले इथे मस्त असे पौष्टिक असे नाचणीचे लाडू तयार झालेले आहेत. किती मस्त दिसतात लाडू, अगदी छान झालेत, मऊसूद झालेत, अजिबात तुपकट झालेले नाहीयेत. हे लाडू बनवताना आपल्याला साधारणतः अर्धा कप तूप आणि शिवाय त्यावरती 2 टेबलस्पून हे तूप मी वापरलेलं आहे. या प्रमाणात एकदम आपले परफेक्ट लाडू झालेले आहेत.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे खजुराचं सुद्धा प्रमाण वाढवू शकता.
हे जे प्रमाण आहे यामध्ये आपले साधारणतः 10 लाडू झालेले आहेत. शिवाय एक असा छोटूसा लाडू अगदी झालेला आहे. खूप मस्त झालेत हे लाडू, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त झाले लाडू, एकदम छान टेक्स्चर आलंय, अजिबात कुठे तुपकट झालेले नाही आहेत. हे बघा अजिबात तुपकट झालेले नाही आहेत. मस्त झालेत लाडू. हे मुलं नक्की आवडीने खातील, घरच्या मंडळींना सुद्धा नक्की आवडतील आणि अत्यंत पौष्टिक आहेत हे लाडू. हे खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पण इथे हे लाडू बनवताना कुठेही गुळाचा वापर केला नाहीये किंवा साखर वापरली नाहीये, अगदी खजूर वापरून आपण इथे छान असे पौष्टिक लाडू तयार केलेले आहेत. लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळेजण हे लाडू खाऊ शकतात. फक्त दिवसातून एकच लाडू खा, कारण जास्त जर लाडू खाल्ले तर ते अपाय ठरू शकतं. एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा किती मस्त झालेत लाडू, आतून टेक्स्चरसुद्धा खूप मस्त आलंय, एकदम टेस्टी झालेत हे लाडू, परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. तर आपले इथे पौष्टिक असे नाचणीचे लाडू हे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.